Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता हा घटक पाहत होतो. या घटकांतर्गत मापनमधील लांबी हा आपण घटक पाहिलेला आहे. तर पहा, लांबी या घटकावर आधारित परीक्षेमध्ये तुम्हाला कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतील यांचा आज आपण सराव करणार आहोत. तर पहा, या ठिकाणी प्रश्न आहे तीन मीटर बरोबर चौकट म्हणजे किती सेंटीमीटर, रिकाम्या चौकटीतील योग्य संख्या पर्यायातून शोधा. तर पाहता तीन मीटर म्हणजे किती सेंटीमीटर असा प्रश्न आहे. आपण त्या गेल्या वेळेस शिकलेलो आहोत एक मीटर बरोबर एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. तर हे सूत्र व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. याचाच आधार घेऊन एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर आहे. तर आता आपल्याला तीन मीटर बरोबर किती सेंटीमीटर, समजा आता इथे या ठिकाणी केला आपण दोन मीटर बरोबर किती सेंटीमीटर येणार आहेत, तर दोनशे सेंटीमीटर येणार आहेत. तीन सेंटीमीटर तीन सॉरी तीन मीटर बरोबर किती सेंटीमीटर येतील, मग याच्याच आधारे मग तीन मीटर बरोबर काय येणार आहे शंभर, आपल्याला काय विचारलेलं आहे ते सेंटीमीटर, शंभर गुणिले तीन असं करायचं आहे, शंभर त्रिक तीनशे सेंटीमीटर. तर तुम्ही या सूत्राचा आधार घेऊन हे गणित अशा पद्धतीने सोडवायचं आहे. आता तुम्हाला हे इझी येणार आहे. एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, दोन मीटर बरोबर दोनशे सेंटीमीटर, तीन मीटर बरोबर तीनशे सेंटीमीटर, हे तुम्हाला इझी असं सांगता येतं. पण हे रीतीनुसार असं गणित करायचं आहे. शंभर गुणिले तीन बरोबर तीनशे सेंटीमीटर. मग आपलं तीनशे कुठं आहे तर पर्याय क्रमांक तीन आहे, तो परीक्षेमध्ये तुम्ही रंगवायचा आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. वीस सेमी अधिक तीस सेमी बरोबर किती. आता इथं सेमी सेमी दिलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला बेरीज करायला अडचण नाही. पण तुम्हाला या वयाला दुसरीच्या गटाला वेगवेगळे एकक असणारे प्रश्न शक्यतो येऊ शकत नाही. इथं पण सेमी आहे, इथं पण सेमी आहे. आता यांची आपल्याला बेरीज विचारलेली आहे, आपण उभी मांडणी करून बेरीज करूया. वीस सेमी अधिक तीस सेमी बरोबर, आता पहा शून्यशी शून्य दोन आणि तीन पाच, हे पन्नास आलेलं आहे. उत्तर पन्नास सेमी असंही येऊ शकतं, पण या ठिकाणी आपल्याला अ ब क ड असे पर्याय दिलेले आहेत आणि खाली फक्त अ फक्त अ व ड असे पर्याय दिलेले आहेत. म्हणजेच ह्या उत्तराचे ह्या प्रश्नाचे दोन पर्याय येणार आहेत. आता पन्नास सेमी एक येतं आणि आणखीन एक दुसरं काय येऊ शकेल बरं, पहिला पर्याय हा एक येऊ शकेल पन्नास सेमी. आता साठ सेमी येणार नाही कारण आपलं उत्तर पन्नास सेमी आलेलं आहे. दहा सेमी पण येणार नाही. आता अर्धा मीटर, अर्धा मीटर म्हणजे किती सेमी, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर आहे. मग त्या शंभरच्या निम्म जर केला आपण तर किती येणार आहे, पन्नास सेंटीमीटर येणार आहे. म्हणजेच अर्धा मीटर म्हणजेच पन्नास सेमी हे एक उत्तर आपलं येणार आहे. त्यामुळे आपले उत्तर दोन आलेले आहेत.
अ व ड. मग आपण पर्याय शोधायचा आहे, फक्त अ व ड असा कुठं आहे तर तो आहे पर्याय क्रमांक दोन. तर अशा पद्धतीचे जर तुम्हाला प-, पर्याय दिलेले असतील तर त्यावेळेस तुम्ही विचार करून व्यवस्थित उत्तर शोधायचं आहे की आलेल्या उत्तराला दोन दोन नावं येऊ शकतील का. म्हणजे नावं म्हणजे हे एकक त्याची. आता या, या ठिकाणी पन्नास सेमी होतं आणि दुसरं आहे अर्धा मीटर. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित विचार करून प्रश्न सोडवायचे आहेत. घाईमध्ये नुसतं पन्नास सेमी म्हणून फक्त अ जर दिलेला असेल तर त्याला रंगवायचं नाही, विचार करून सगळे पर्याय तुम्ही व्यवस्थित पाहायचे आहेत. तर चला मग आणखीन आपण पुढचे काही प्रश्न पाहूया. पाऊण मीटर बरोबर किती सेंटीमीटर म्हणजे चौकट आहे, रिकाम्या चौकटीतील योग्य संख्या पर्यायातून शोधा. आता पहा एक मीटर म्हणजे काय होतं आपलं शंभर सेंटीमीटर. एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. आता आपल्याला या ठिकाणी पाऊण मीटर विचारलेलं आहे, मग अर्धा मीटर म्हणजे किती येणार आहे? अर्धा मीटर बरोबर किती सेंटीमीटर? तुमचा वयोगट लहान असल्यामुळे तुम्ही हे सगळं पाठच करून ठेवायचं आहे, पन्नास सेंटीमीटर. आणि परत आता पाव मीटर म्हणजे किती, तर पाव मीटर बरोबर पंचवीस, ह्याच्या निम्म पंचवीस सेंटीमीटर. तुम्ही हे पाठ करायचं आहे, बी प्रॅक्टिकल तुम्हाला तिसरीमध्ये सगळं समजून जाईल. तर आता पाऊण मीटर करायचं आहे. पाऊण मीटर म्हणजे काय, अर्धा आणि वर पाव, तर ह्याचा काय होतो पाऊण मीटर होतो. जर तुम्ही ह्या दोन्हींची बेरीज केली किंवा पाऊण मीटर बरोबर पंच्याहत्तर असं तुम्ही पाठ करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अवघड जाणार नाही. पण ते पंच्याहत्तर कसं येतं ते तुमच्या लक्षात येण्यासाठी अर्धा आणि पाऊण, अर्धा आणि पाव असं मिसळायचा म्हणजे त्याचं काय होतं पाऊण होतं. तर पहा पाऊण मीटर म्हणजे किती सेंटीमीटर, तर पंच्याहत्तर, अर्धा आणि पाव. तर अशा पद्धतीने आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक चार. आता पुढचा प्रश्न पाहूया, शंभर सेंटीमीटर बरोबर किती मीटर? तर आता आपलं पाठच झालेलं आहे, शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर. तर तुम्ही डोळे झाकून लगे एक कुठं आहे तो पर्याय तुम्ही रंगवायचा आहे. शंभर सेंटीमीटरचा एक मीटर होतो, सूत्रच आहे आपलं शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर. आता पुढचा प्रश्न पहा, पन्नास सेमी बरोबर किती? तर आता ह्याच्यामध्ये पन्नास सेमी म्हणजे किती, तर आता पाव मीटर म्हणजे किती येतं पंचवीस सेमी, अर्धा मीटर म्हणजे पन्नास सेमी, प-, ह्याच्या खाली लिहून ठेवायचं पाव मीटर म्हणजे पंचवीस सेमी, अर्धा मीटर म्हणजे प-, शंभरच्या अर्धा पन्नास सेमी, पाऊण मीटर म्हणजे पंच्याहत्तर सेमी आणि या ठिकाणी एक मीटर म्हणजे शंभर सेमी, सेमी म्हणजे सेंटीमीटर. तर आपल्याला काय विचारलेलं आहे, पन्नास सेमी बरोबर किती, तर पन्नास सेमी बरोबर किती येणार आहे अर्धा मीटर. तर पर्याय क्रमांक दोन आलेला आहे. आता पुढचा प्रश्न पाहू, नऊ मीटर दोरीपैकी चार मीटर दोरी कापली तर किती मीटर दोरी उरली? आता आपल्याकडे दोरी एकूण आहे नऊ मीटर, त्याच्यामधून आपण चार मीटर दोरी कापलेली आहे. आता किती उरली? उरली म्हणजे त्यासाठी आपल्याला वजाबाकी ही क्रिया करावी लागेल. नऊ मीटर मी म्हणजे मीटर वजा चार मीटर. आता नऊ मधून चार गेले किती राहिले? पाच मीटर. हे एकक लिहिणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर पाच मीटर हा पर्याय क्रमांक आहे तीन. आता पुढचा प्रश्न पहा लगेच. पाव मीटर बरोबर किती सेंटीमीटर? आता तुम्हाला पाठच झालेला आहे, पाव मीटर बरोबर पंचवीस सेंटीमीटर. तर आपला पर्याय क्रमांक एक आलेला आहे. तर अशा पद्धतीनं मापन मधील लांबी या घटकावर आधारित परीक्षेमध्ये या स्वरूपाचे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर बालमित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवायचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचे आहे आणि जे चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह.